नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि बुधवारच्या दिवशी रुद्रांशच्या शाळेला असा ड्रेस असतो, बुधवारला आणि शनिवारला असा ड्रेस असतो. आता वाजले आहेत सकाळचे नऊ आणि आता बघा ऊन आहे आणि दुपारनंतर दोन वाजेनंतर किंवा एक दोन वाजेनंतर असं वातावरण चेंज होतो आणि पाऊस पण येतो. आता चार पाच दिवसापासून असंच वातावरण आहे आमच्याकडे आणि सकाळच्या वेळेस शेळ्या वगैरे चरत आहेत, छान असं वातावरण आहे. आणि मी नेऊन देते आता रुद्रांशला शाळेत. आता रुद्राचे एक्झाम चालू आहेत, त्याच्यामुळे बाराला सुट्टी होते आणि मी बारापर्यंत जेवण करून घेते, म्हणजे बाराला याला आणायला जाते, त्याच्या आधी माझं जेवण पण होऊन जातो. त्याला आणते शाळेतून, त्याच्यानंतर त्याला चेंज वगैरे करून देते, त्याला ग भरवते, ते सगळी कामं झाली. त्याच्यानंतर मी माझी काही कामं असतील तर ती करून घेते. तर आज म्हटलं रॅक स्वच्छ करूया, आता बरेच दिवस झाले, एक दीड महिना झाला की मी रॅकचे रॅकवरचे पेपर वगैरे चेंज केलं नव्हतं आणि हात लावली मी रात्री तर अशी मला डस्ट दिसली, म्हटलं आता स्वच्छ करायलाच पाहिजे. तर दुपारच्या वेळेला रॅक स्वच्छ केली मी, तिथले सगळे भांडे काढले. आता रोजचेच भांडे आहेत ते ल घासून आपण लावतो, तर ते काही मी घासले नाही, फक्त रॅक तेवढी ओल्या कापडाने पुसून घेतले, निरम्याचं पाणी घेतलं आणि ओल्या कापडाने रॅक पुसून घेतले आणि परत पेपर लावून तिथले भांडे तिथेच ठेवले. काही भांडे मी वापरत नाही पण इथे ठेवलेले आहेत, त्याच्यावरती धूळ बसली होती तर ती सुद्धा झटकून घेतली, पुसून घेतलं, घासलं नाही पण पुसून घेतलं. जी माझ्याकडे ब्लू ट्रे आहे त्याच्यामध्ये चम्मच, चाकू, कात्री हे असं ठेवायला घेतलं होतं, ज्याच्यामध्ये जे रॅकमध्ये बसत नाही ते सगळे याच्यामध्ये ठेवून देते, तर ते पण बरं पडते एक प्रकारचं, एकाच जागी बरेच असे चम्मच वगैरे ज्या चम्मचच्या कॅटेगरीतले जे भांडे आहेत चाकू वर्गातले ते सगळे जमतात. संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवला मी कारलीची भाजी, कडु न होणारी कारलीची भाजी. तरीसुद्धा कारली म्हटलं तर कडवटपणा आलाच, तर बरेच लोक कडू लागते म्हणून खात नाही. तर मी दोन तीन प्रकारे कारलीची भाजी बनवते, तर आज अशा प्रकारची कारलीची भाजी बनवूया आणि बघा कडू पण नाही होत आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने कारलीची भाजी. तर कारलीची भाजी म्हटलं तर कांदे जरा जास्तच टाकून घ्यायचे. सेर कारली घेतलेली आहे आणि कारल्या पातळ पातळ अशा गोल साईजमध्ये चिरून घेतलेल्या आहेत. कांदे जरा जास्त घेतले, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि एक टमाटर असं घेतलेलं आहे कारलीची भाजी करायला. कारली कापल्यानंतर पाणी उकळून घेतलं आणि एक उकळी आल्यानंतर तो गरम पाणी कापलेल्या कारलीमध्ये टाकलं, म्हणजे त्या कारलीचा कडवटपणा निघून जाईल आणि भाजी अजिबात कडवट लागणार नाही. नंतर दोन तीन पाण्याने कारली धुवून घ्यायचं जोपर्यंत त्याचं कडवटपणा निघून जातो. हिरव्या मिरच्या, कांदा शिजल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, तिखट मीठ, हळद हे सगळे टाकल्यानंतर टमाटर हे सगळे मसाले छान शिजल्यानंतर जे आपण गरम पाण्यामध्ये कारली टाकली होती ते पिळून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायचं आणि मंद गॅसवर आपण कारलीची भाजी शिजू द्यायची. रुद्रांसाठी वाटाण्याचे दाणे फ्राय केले होते आणि ते खाल्ले नाही त्याने, तर मी कारलीच्या भाजीमध्ये टाकले आणि अशा पद्धतीने मी कारलीची भाजी केली. तर अजिबात
पाऊस आला का तुमच्याकडे? आमच्याकडे तर चार पाच दिवसापासून असंच वातावरण असतो आणि संध्याकाळच्या वेळेस येतो, खूप जास्त येत नाही पण थोडंफार येतो आणि कुठे कुठे तर जास्तसुद्धा पाऊस येतो. तर इथे आई करते आहे हरभरा साफ. तर हरभऱ्यामध्ये माती आहे तर ते हरभरा नीट करते, माती काढते. तर मी पण थोडा वेळ मदत करू लागली त्यांना आणि प्रत्येकच कामात त्यांना थोडंफार कसं आपल्याला पण घरात राहून राहून कंटाळा येतो, घरातली कामं झाली की नंतर कंटाळाच येतो. तर थोडं गप्पा गोष्टी पण होतात, त्यांचं पण काम होतं आणि आपला पण वेळ निघून जातो. तसं तर काम करायला भरपूर काम असते, पण घरात पण तेच तेच काम करून पण कंटाळा येतो. तर थोडासा वेगळेपणा असला पाहिजे, याच्यासाठी मी पण थोडंफार इथे बसते, गप्पा गोष्टी पण होते आणि त्यांची पण मदत होते. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांच्या आता लाकोरी काढून झाली, पोपट काढून झाली, मूग काढून झाली, उडीद पण काढून झाली, म्हणजे हरभरा काढून झाला, गहू काढून झाला, हे सगळं जे कडधान्य आहे ते सगळे काढून झाले. आणि आता प्रत्येकांच्याकडे असं चित्र बघायला मिळेल की सगळे असे बसून बाहेर बसून आपले ते कडधान्य नीट करत असतील, असंच चित्र बघायला मिळेल आता गावखेड्यामध्ये. आमच्याकडे पण शेती आहे, पण आमच्याकडे ना माझ्या आईकडे तर जनावरं येतात, जंगली जनावरं, त्याच्यामुळे ते कडधान्य लावत नाही. आणि सासू वगैरे तिकडे पण लावत होते, पण ते पण आता दोघेच आहेत. मग उन्हाळी रब्बी पण असते, मग जेमत नाही त्यांना, एवढं झेपत नाही, म्हणून ते पण आता लावत नाही. नाहीतर बरेच कडधान्य वगैरे ते पण लावत होते. आणि कसं शेती असली तर लावतातच, अशी मोकळी ठेवण्यापेक्षा काही ना काही लावलेली असतेच शेतकरी लोकांची.
रुद्रांशला जायचं आहे गावी. माझा भाऊ आला होता त्या दिवशी पण त्याने खूप जिद्द केलं की गावी जायचं आहे म्हणून. आणि आई आली होती मागे तेव्हा पण खूप जिद्द केलं होतं गावी जायचं आहे म्हणून. आता बघू, पण तो स्वतःच्या हाताने जेवत नाही आणि बरेच अशा भाज्या खात नाही, मग ते कामं करणार की त्याच्याकडे लक्ष देणार.
तर त्याचं बघू आता सुट्ट्या वगैरे लागले तर एक दोन दिवसासाठी राहते काय तर बघून त्याला पाठवू पाठवून बघते मी आता राहतो काय तर. आता तो झाला पाच वर्षाचा, आता बघूया. कधीच तो सोडून नाही राहिला आमच्याशिवाय, आमच्या व्यतिरिक्त.
या
डांगर खायला डांगर आणलेलं आहे. बाजूवाले दादा आहेत ते किरायवाली ताई, त्यांचे मिस्टर ते प्लॅन्टमध्ये जातात, तिथे डांगर टरबूज लावलेले आहेत. तर ते टरबूज पण आणत होते बरेच, आम्हाला पण एक दोनदा दिलं होतं आणि आता डांगर पण आणतात तर देतात चांगलं, म्हणजे थोडाफार डिफॉल्ट माल असते तो आणतात.
केस धुतले होते तर केसांना तेल नाही लावलं होतं. आता मी केस धुतल्यानंतर तेल लावते, बरेच लोक तेल नाही लावत पण मला तेल लागते, मी नेहमी तेल लावते. तेल लावल्याशिवाय माझे केस काही जमत नाही, सवय झाली आहे मला तेल लावायची. आणि यांचं वेगळं तेल असते, मी वेगळं लावते. मी इमामी सेवन ऑइल वन तेल लावते आणि हे बदामचं तेल लावतात, बजाज ऑलमंड. माझी सासू वगैरे पण तेच तेल लावतात. आणि आता महिन्याचा किराण्यामध्ये मी इंदुलेखा शॅम्पू आणला होता.
ह्या मी
इंदुलेखा तेल बघत होती मी, बऱ्याच वेळा विचारलं पण दुकानामध्ये नव्हतं. ट्रायल पॅक एक शंभर रुपयाला येते, नाईंटी फाईव्हला येते, ते पण नाही मिळालं. शॅम्पू दिसला मला तर शॅम्पू आणला, तर खूप छान आहे इंदुलेखा शॅम्पू. केस खूप सॉफ्ट होतात, शायनिंग देतात, एकदम सिल्की मऊसूत होतात. मला तर खूपच आवडला, पण महाग पण तेवढाच आहे. जवळपास तो दीडशे दीडशेला काहीतरी पडला तो शॅम्पू. आता मी दोन चार वेळा झाला यूज केलं ते शॅम्पू, तर खूप छान असे केस होतात. मला तर भरपूरच आवडला आणि केस पण गळत नाही. संध्याकाळच्या वेळेला रुद्रांशच्या पप्पांनी त्याला पनिशमेंट केलं, संध्याकाळी शिक्षा मिळाली रुद्रांशला. तर सुरुवातीला उठक बैठक केलं त्यांनी, नंतर त्याला अशा कानाला हात बनवलं आणि चालायला सांगितलं.
कोंबडा.
तर हा म्हणतो आता मी एकदा कोको बनलो, आता नाही बनत कोको बनतो. पण हा असंच करतो, अभ्यास करत नाही. अभ्यास करतो एकदा त्याला म्हणजे लक्षात लक्षात असते त्याच्या सगळं, पण तो सगळ्या गोष्टीला तयार होतो, फक्त तो लिहायच्या नावाने आनाकानी करतो, म्हणून त्याला शिक्षा मिळाली. तसं रुद्रांश हुशार आहे. जेव्हा मी प्रेग्नेंट होती त्यावेळेस मी एम एचं पेपर दिलं होतं, बऱ्याच काही गोष्टी केल्या, क्रिएटिव्ह गोष्टी केल्या, त्याच्यामुळे रुद्रांश पण क्रिएटिव्ह आहे. बऱ्याच असं काय काय तयार करतो तो, कोणी कोणी असं त्याचा क्रिएटिव्हपणा बघून दंग असतात. खूप छान आहे अभ्यासात वगैरे रुद्रांश हुशार. एक दोन सोडून पैकीच्या पैकी मार्क असतात रुद्रांशला, पण तो फक्त लिहायला खूप आळसपणा करतो. लिहितो, लिहित लिहित नाही असं नाही, पण लिहायला खूप आळसपणा करतो. आणि वातावरण बघा संध्याकाळचं किती पावसाचं वातावरण झालं. आता रात्री पाऊस येणारच, कारण संध्याकाळी पाऊस येतोच येतो आमच्याकडे. चार पाच दिवसापासून असं.